बडीशेप चवीला चांगली लागण्यासाठी आणि स्वादिष्ट आणि पाचक बनण्यासाठी ही अशी भाजून घ्यायची. जेवणानंतर थोडीशी खाण्यासाठी. पावसाळा असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडासा दमटपणा असतो, ओलसरपणा असतो आणि भाजल्यावर एक चव छान वेगळी येते याला. तर मी काय करते, अशी एकदम बडीशेप आणून भाजून ठेवते. तयार झाली बडीशेप, हे बघा. त्याच्यामध्ये दुसरा पदार्थ आपण मिक्स करायचा आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय बरणीत भरून ठेवायची नाही. तांबूस कलरवर भाजून घ्यायची. हा ओवा मी निवडून ठेवला होता. हा ओवा कच्चा जर खाल्ला आपण डायरेक्ट तर खूप तिखट लागतो, म्हणून असा भाजून घ्यायचा आणि बडीशेपमध्ये मिक्स करायचं. चांगला चटचट भाजून घ्यायचा. आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी अशी एखाद्या बरणीमध्ये बडीशेप, ओवा आणि धनाडाळ म्हणून एक दुकानामध्ये एक डाळ भेटते, ती पण ह्याच्यामध्ये मिक्स करते. माझ्याकडं आहे का बघते, मी दाखवते तुम्हाला. आता हा ओवा भाजलेला आहे, गॅस बंद करायचा. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची ओवा आणि महिनाभरासाठी जेवढी आपल्याला लागते तेवढी घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आपण काळं मीठ घालणार आहोत, तुम्हाला दाखवते मी. ही अशी असते धनाडाळ, हे बघा, पाकिट भेटतं याचं. आता तुम्हाला किती लागतं तेवढं हे असं घ्यायचं. आणि ओवा मी 1.5 पळी बडीशेप घेतली आहे, 1 पळी ओवा आणि हे काळं मीठ. एवढं घालायचं नाही आहे, हे अगदी थोडंसं घालायचं.
इतकंच घालायचं. खारट असतं ते, चवीला खूप छान लागतं. आणि सगळं असं मिक्स करायचं आणि एका कोरड्या बरणीत व्यवस्थित भरून ठेवायचं. जेवणानंतर चिमूटभर खायचं, असं काही एवढं नाही खायचं, एवढं खायचं असं. पोटासाठी खूप चांगलं आहे, पित्त, गॅस, ॲसिडिटी असं. तर मग मी असं एकदम व्यवस्थित भाजून ठेवते पदार्थ कुठलेही. मस्त असं हे स्वादिष्ट तयार झाले. बडीशेप, धनाळा, काळं मीठ, ओवा, खूप छान झाले. चला तर मग Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.